रत्नासारखी आ हा ला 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 ला. एखादी आमची माऊली असते, तिच्या लेकीचं बी वाटोळ होतंय आणि तिला सुनई बी चांगली मिळत नाही. असं प्रत्येकीच्या जीवनामध्ये असतं नाही का? म्हणून मला म्हणायचं, रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ओ दादा, अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ओहो रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. महिला मंडळ, आपलं लेकरू आपल्याला माहित आहे, पण लेक लग्नाच्या वयात आली ही आई बापाला कळत नाही, पण गावाला मात्र कळतंय. किती अवघड आहे नाही का? म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, लेकीचं जमलं आहे लग्न, या ठिकाणी मांडव सजलेला आहे, तुमच्यासारखे पै पाहुणे बसलेले आहे, सभा मंडप दारामध्ये सजलेला आहे. मग ती पोरगी म्हणते, नवरी मुलगी म्हणते, काय म्हणते? माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. शास्त्र असं सांगत आहे, लेकीचं जर लग्न असलं तर आईनं मांडवात थांबायचं नाही, बरोबर ना? कुठे थांबायचं आहे? तर तुळशीला पाणी घालायचं आहे, गाईला चारा टाकायचा आहे, पण त्या लेकीच्या मांडवात सुद्धा त्या आईनं उभा राहायचं नाही, इतकी तिची दुर्दशा. बरोबर आहे का नाही महिला मंडळ? म्हणून माझी ती आई रडते पदराला धरून आणि काय म्हणते? माझी हरण चालणी कळप सोडून, हरण चालणी यो कळप सोडून, धाकटे धीर उभे पडद्याचे झुंबून गाणे, लिहून ठेवले ग बाई त्या विधात्याने, लेकी बाळीच्या नशिबात लिहिलेले जाणे. पतीची सेवा तुझ्या लिहिली भाळावरी, पतीची सेवा तुझ्या लिहिली भाळावरी. मी महिला असल्यामुळे महिलांवरती मला गर्व आहे. मला माहिती आहे माझ्या माता बहिणींना किती काम आहे. एक दिवस जर आपण गावाला गेलो तर ह्यांना चहा सुद्धा करून पिता येत नाही. बरोबर आहे का नाही महिला मंडळ? गोष्ट खरी खोटी आहे? जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी. म्हणून पतीची सेवा तुझ्या लिहिली भावारी, पण जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
वा वा, क्या बात है. हो, हो. भरलेल्या डोळ्याने आई आपल्या लेकीकडे बघत बघत आपल्या पतीकडे पाहत आहे आणि तो बाप लेकीकडे आईकडे पाहत आहे आणि म्हणत आहे, पोरगी म्हणते, माझा बाप रडतो मंडपा धरुना, माझा बाप रडतो मंडपा धरुना. महिला मंडळ, ही वस्तुस्थिती आहे. लेकीचा जीव आईपेक्षा बापात जास्त असतो. कोणची कोणची लेक आहे माझ्या समोर बसलेली, तिचा बापात जीव आहे, हात वर करा बरं. बघा आहे का? हा, यांचं मन मी ओळखू शकते. म्हणून ती लेक म्हणते, लेक चालली नांदाया, बाप रड चोरावानी, बाप रडतो चोरावानी, बाप रडतो चोरावानी. महिला मंडळ, अश्रू ढाळी तो मोरावानी, माझा बाप रडतो मंडपा धरुना, माझा बाप रडतो मंडपा धरुना, माझा तो बाप रडतो मंडपा धरुना. आणि काय म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोड. जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझ जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ जावई बुवा.
थोडस काही झालं की लगेचच फोन आपण करतो आपल्या आई बापाला, नाही का? पण तेव्हा पत्र होतं. जेव्हा तुमचा सासरवास पत्राद्वारे सांगताल त्यावेळेला माहेरी तीन दिवसांनी कळायचं, नाही का? तेव्हा आपल्या माय मावल्यांनी कशी संसार केली, नाही का? म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, बाप म्हणत आहे जावयाला, सांभाळून जा बेगीन कागद निवारे, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा. पप्पा महिला मंडळ, पप्पा आपल्या जावयाला म्हणतात, माझ्या लेकीची हौस पुरवा जावई. कोणती? बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग, नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग, घ्यावा पोरीला चंद्रहार नवा. महिला मंडळ पहिले सासरे सुनेचा लाड करायचे तेव्हा त्यांच्या मुलीचं सुद्धा चांगलं होतं, नाही का? पण ह्या बापाची अपेक्षा आहे, बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग, घ्या पोरीला चंद्रहार नवा. पण जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझ जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ जावई बुवा.
चला माझ्या लग्नामध्ये माझा भाऊ सुद्धा खूप रडला होता बर का. नेत्राव नेत्राव माझा भाऊ तो आता हसतोय, पण माझ्या लग्नामध्ये खूप रडला होता तो. भावाला रडायला येत, असं त्याचं ना आपलं पटत नाही, भांडणं होणार सारखे सारखे, पण लग्नामध्ये भावाला रडायला आल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला म्हणायचं आहे, पोरगी म्हणते माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो, माझा दादा रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे महिला मंडळ? माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून.
भाऊ म्हणत आहे, बहिणीच्या गळ्यामध्ये पडलेला रडत आहे, पण भाऊ म्हणतोय, रसिक बांधव, भाऊ काय म्हणत आहे बघा. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी. क्या बात आहे, आमच्या महिलांना खूप गाणं आवडलं बरं. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
म्हणून या ठिकाणी शेवटच्या वळीमध्ये ज्याची होती त्याला नेली, ती ज्याची होती त्याला नेली. किती जरी देखणी लेक असली तरी लग्न करून द्यावं लागतं. किती जरी पैशावाल्याची असली तरी लग्न करून द्यावं लागतं. गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, भिकाऱ्याची असू द्या, लंगडी आंधळी खुळी सुंदर कशी बी असू द्या, तिचं लग्न करूनच द्यावं लागतं. किती मोठ्या हुद्द्यावर असू द्या तरी तिला लग्न करून द्यावं लागतं. म्हणून मला म्हणायचं या ठिकाणी आकाश दादा शिंदे म्हणतात, आकाश शिंदे म्हणतात, ज्याची होती त्याला चालेली. पण काय झालंय महिला मंडळ, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली,
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.